Rahaupdatenews.
अल्पसंख्याक विकास मंडळ महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुखपदी मुराद पटेल यांची निवड. चाळीसगाव येथील खडकी बुद्रुक ग्रामपंचायतचे माजी सरपंच, रहा अपडेट न्यूजचे संपादक व अल्पसंख्याक विकास मंडळाचे तालुका अध्यक्ष मुराद इब्राहिम पटेल यांचे संघटन व कार्य पाहता त्यांना अल्पसंख्याक विकास मंडळ संस्थापक व प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक यांनी महाराष्ट्र राज्य प्रसिद्धी प्रमुखपदी निवड केली आहे. याबद्दल संपूर्ण राज्यातील पदाधिकारी व जळगाव जिल्ह्यातून व तसेच चाळीसगाव तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदन व शुभेच्छांचा वर्षाव झाला आहे. यावेळी त्यांचे अभिनंदन चाळीसगाव तालुका व शहर कार्यकारिणी यांच्यातर्फे करण्यात आले. मला जी जबाबदारी दिली आहे, मी संघटना वाढवण्यासाठी व संघटन मजबूत करण्यासाठी नक्कीच प्रयत्न करेल, असे मुराद पटेल यांनी सांगितले आहे. यावेळी अल्पसंख्याक विकास मंडळचे प्रदेश अध्यक्ष शोएबभाई खाटीक व महाराष्ट्र प्रदेश कार्यकारिणी, सर्व राज्यातील जिल्हा अध्यक्ष, तालुका अध्यक्ष व शहर अध्यक्ष व सभासद यांचे मुराद पटेल यांनी आभार मानले आहे. विजय गायकवाड, चाळीसगाव, जळगाव.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.